संवेदनशील बीड जिल्ह्यातील गेवराईजवळील लुखामसलाचे तरुण उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय 38 यांच्या डोक्यात गोळी घालून मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह संशयास्पदरित्या एका कारमध्ये आढळला. हत्या की आत्महत्या हा सस्पेन्स आहे. तमाशाच्या नादाला लागून जीवनाचा शेवट झाला अशी चर्चा आहे. ही धक्कादायक घटना बार्शी तालुक्यातील सासुरे येथे उघडकीस आली. सदर उपसरपंचाचा जागीच मृत्यू झाला आहे. मयत उपसरपंच गोविंद बर्गे गेवराई तालुक्यातील दैठणचे रहिवासी आहेत. प्लॉटिंगच्या व्यवसायातून चांगला पैसा त्यांनी कमवला. या दरम्यान पारगावच्या तमाशातील नर्तिका पूजा गायकवाडशी संपर्क आला. पुढे जवळीक वाढली आणि प्रेमात रूपांतर झाले. अर्थात गोविंदने दागदागिने दिले, शिवाय सुमारे 1.75 लाख रुपयांचा मोबाईल भेट दिला. पण या प्रेमात ट्विस्ट आलं. त्या समेटासाठी गोविंद बर्गे बार्शी तालुक्यातील सासुरे येथे आला होता अशी माहिती सूत्रांनी दिली. काळ्या रंगाची कार या परिसरात संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आली तेव्हा वैराग पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असता त्यांना गोविंद बर्गे मृतावस्थेत सापडला. बंदुकीने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे.